श्री काशीखंड कथासार अध्याय चौदावा धनाढ्य कुबेराची पूर्वकथा. ते दिव्य विमान पुढे जात होते. शिवशर्माने आणखी एक अतिशय सुंदर विशाल नगरी पाहिली. त्या नगरीचे वर्णन शब्दात कसे करणार? त्या नगरीचे भव्य वैभव पाहून शिवशर्माचे डोळे दिपून गेले. शिवशर्मा विष्णुदूतांना म्हणाला, त्रैलोक्याला पाठीमागे टाकणारी ही सुंदर नगरी कोणती आहे? येथे कोण अधिपती आहे? विष्णुदूत म्हणाले, वत्सा, ही कुबेराची नगरी आहे. या कुबेरनगरीमध्ये सर्व काही भव्यदिव्य आहे. या नगरीत मौल्यवान रत्न मणकांचे बुरुज आहेत. संपूर्ण नगरी सोन्याची आहे. शिवशर्मा म्हणाला, कुबेराने कोणते दिव्य पुण्य केले होते म्हणून त्याला ही सुंदर नगरी प्राप्त झाली? असाधारण पुण्याशिवाय या नगरीचे अधिपतिपद मिळणे शक्य नाही. विष्णुदूत शिवशर्मास म्हणाले, कुबेराच्या पूर्वजन्माची कथा तुला सांगतो. या कथेमुळे तुला सर्व शंका दूर होतील. सात्त्विक वाईट मनुष्य संगतीमुळे वाईट पापी कसा बनतो व एका पुण्यकर्मामुळे त्याला शिवाचा आशीर्वाद कसा प्राप्त झाला याचे वर्णन पुढील कथेत आहे. कलिंग देशात कापिल्य नामक एक नगर आहे. या नगरात कपिलेश्वर नावाचे महादेवाचे जागृत स्थान आहे. हे शिवलिंग स्वयंभू आहे. त्या नगरात यज्ञदत्त नावाचा एक गृहस्थ होता. तो पूजापाठ करून आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करीत असे. त्याने वेदांचे अध्ययन केले होते. शारदेची त्याच्यावर कृपा होती. त्याच्या धर्मपत्नीचे नाव होते दीक्षितायनी. हे दोघेही अभिमानी होते. स्वतः ज्ञानी असल्यामुळे यज्ञदत्त इतरांची निंदा करत असे. या दाम्पत्यास एक कुपुत्र होता. त्याचे नाव होते गुणनिधी. बालपणी जन्मदात्याने सुसंस्कार न केल्यामुळे तारुण्यात तो मोहजालात अडकला. गुणनिधीस वाईट लोकांची संगत लागली. मित्राच्या आग्रहामुळे गुणनिधी मदिरापाशन करू लागला. तसेच मांसभक्षण करू लागला. वेश्यागमन करू लागला. गुणनिधीचे आईवडिलांनी त्याला उपदेश केला की आपण सात्विक लोक आहोत. आपल्याला असे वागणे शोभत नाही. लोक तुझ्यामुळे आमची निंदा करतील. आम्ही बालपणापासून सत आहार, आचार, विचार, उच्चार याचे पालन केले. तू सुद्धा सात्विक आचरण सोडू नकोस. त्या दुष्ट मित्राच्या नादी लागू नकोस. पण तो आईवडिलांचे ऐकत नव्हता. त्याला मित्र प्रिय होते. एके दिवशी यज्ञदत्ताला पौरोहित्य करण्यासाठी जायचे होते. त्या दिवशी उठायला उशीर झाल्यामुळे नवरत्नाची मौल्यवान अंगठी प्रियतमाकडे दिली. त्याने स्नान केले व पौरोहित्य करण्यास गेला. तेवढ्यात यज्ञदत्ताचा कुपुत्र घरी आला व मातेस म्हणाला, आई, मला भूक लागली आहे. मला लवकर जेवायला वाढ. गुणनिधीची आई त्याला म्हणाली, बाळा, तू सात्विक कुळात जन्मास आला आहेस. तू दुष्टांची संगत सोडून दे. तुझा जन्म झाला तेव्हा आम्हाला वाटले की कुलदीपक घरी आला आहे. पण तू कुलदीपक नाहीस तर कुळाचा काळीमा फासणारा पशु आहेस. त्या पापी मित्राच्या संगतीमुळे आयुष्याचे वाटोळे होईल हे लक्षात ठेव. जीवनामध्ये सत्संगती आवश्यक आहे. सात्विक कुळात आला आहेस तर ताठ मानेने वाग. तुझ्या वाईट आचरणामुळे लोक आमची निंदा करतात. तुझे वडील पौरोहित्य करतात. तू सुद्धा पौरोहित्य शिकून घे. स्वयंभू ऋषीची कन्या ही तुझ्या पित्याची आई. माझ्या माहेरीसुद्धा सर्वांचे सात्विक आचरण होते. असे असूनसुद्धा तू पापी कसा झालास? तुझ्यासारखा कुपुत्र जन्माला येण्यापेक्षा मी निपुत्रिक राहिले असते तर बरे झाले असते. मातेचे हे बोलणे ऐकल्यावर गुणनिधी म्हणाला, आई, चांगले काय नि वाईट काय हे मला चांगले कळते. लहानपणी माझ्यावर तुम्ही सुसंस्कार केले नाहीत. त्याचेच फळ आज तुम्हाला भोगावे लागत आहे. मनुष्य कितीही सात्विक कुळात जन्माला आला तरी त्याला नितांत आवश्यकता असते ती सुसंस्काराची. मला कडकडून भूक लागली आहे. आधी मला जेवायला वाढ. तिने गुणनिधीस सुग्रास भोजन दिले. गुणनिधीने पोटभर पोटपूजा करण्यास आरंभ केला. जेवतानासुद्धा तिने गुणनिधीस उपदेश केला. उपदेश करून ती थकली व तिला तिथेच डुलक्या लागल्या. गुणनिधीचे सर्व लक्ष आईच्या हातातल्या बोटातील मौल्यवान नवरत्नाच्या अंगठीकडे होते. आईला झोप लागल्यानंतर तो अर्धपोटी उठला. त्याने मातेच्या हातातल्या बोटातील नवरत्नाची अंगठी चोरली व पळून गेला. काही वेळानंतर दीक्षितायनी जागी झाली. तिने आपल्या हाताच्या बोटाकडे पाहिले तेव्हा अंगठी चोरी झाल्याचे लक्षात आले. तिने मनोमन ओळखले की हे सर्व गुणनिधीचेच काम आहे. व्यसनाबरोबर तो चोऱ्यासुद्धा करायला लागला. हे कळल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू आले. तिला वाईट वाटले की गुणनिधीने आज चोरी केली. काही दिवसांनी तो लोकांचे खून करेल. हे देवा, माझ्या मुलाला सुबुद्धी दे. थोड्या वेळाने यज्ञदत्त घरी आला. त्याला पत्नीकडून कळले की गुणनिधी जेथे जेवण्यासाठी आला होता. तो आपल्या प्रियतमास रागावून म्हणाला, तू त्या दुष्टाला जेवायला का the less? स्वतःचा मुलगा असला म्हणून अपराध पोटात घालू नकोस. त्याचे दुर्गुण माझ्यापासून लपवून ठेवू नकोस. त्याला जेवण का वाढलेस? तू एका पापी मनुष्यास भोजन दिले आहेस, हे लक्षात ठेव. मीसुद्धा त्याच्यावर लहानपणी सुसंस्कार केले नाहीत. मला वाटले गुणनिधी सात्त्विक कुळात जन्मास आला आहे, त्यामुळे संस्काराची आवश्यकता नाही. पण तेथेच माझी चूक झाली. गुणनिधी वाया जायला आपणच दोषी आहात. आता पुन्हा जर गुणनिधी तुला भेटण्यासाठी आला तर त्याला हकलून दे. तू जर त्याला घरात घेतलेस तर मी दोघांनाही घरातून हकलून देईन, हे लक्षात ठेव. त्यानंतर यज्ञदत्त काही कामानिमित्त बाहेर गेला. वाटेत यज्ञदत्त गृहस्थास कांपिल्य नगरीचा चौधरी भेटला. तो जुगारी व्यसनाधीन होता हे त्याला माहीत होते. त्याच्या हातातल्या बोटात आपल्या घरची नवरत्नाची मौल्यवान अंगठी पाहून यज्ञदत्तास संशय आला. तो चौधरीस म्हणाला, काय रे, जुगारासाठी पैसे कमी पडू नयेत म्हणून चोरी करायला सुरुवात केलीस की काय? परद्रव्य व परनारीकडे वाईट दृष्टीने पाहू नये हे तुला माहीत नसावे. चौधरी त्या गृहस्थास म्हणाला, यज्ञदत्तबुवा, जरा तोंड सांभाळून बोला. स्वतः ज्ञानी असला म्हणून अज्ञानी माणसास वाटेल तसे बोलू नका. मी तुम्हाला चोर वाटलो का? तुमचा मुलगाच चोर आहे. त्याने घरातून मौल्यवान अंगठी चोरून आणली व माझ्या घरी आला, माझ्याशी जुगार खेळला. असे म्हणाला. तो जुगारात हरला, त्यामुळे त्याने ही अंगठी मला दिली. तुम्हाला त्याचे धंदे माहीत नाही. काल माझ्या घरचा सुंदर पीतांबर त्याने जुगारात जिंकला.
व त्याला आवडणाऱ्या एका मदिराक्षीला तो देऊन आला. मला वाटेल की तो पीतांबर आपणास उपयोगी पडेल. त्या गुणनिधीने घरातल्या अनेक मौल्यवान वस्तू पळवून आणल्या आहेत. आज तो छोटा चोर आहे. काही दिवसांनी तो दरोडेखोर होईल. काही दिवसांपूर्वी तुमच्या घरातील बाळकृष्ण त्याने चोरून आणला होता. त्याने जुगारात सर्व काही घालवले. अनेक रात्री धुंदीत घालवून आयुष्याचे वाटोळे केले. तो चौधरी यज्ञदत्त गृहस्थास म्हणाला, शिव शिव. तुम्ही पौरोहित्य करणारे गृहस्थ आहात. आपले आचरणसुद्धा शुद्ध आहे. असे असूनसुद्धा तुमच्या पोटी महापापी मुलगा कसा काय आला? तुम्ही गुणनिधीचे लहानपणी अतिलाड केलेत. त्याला धाकात ठेवले नाही. त्याचा परिणाम म्हणजे गुणनिधी वाया गेला आहे. गुणनिधी मदिरा, मदिराक्षी व मांसभक्षण या तीन म मध्येच अडकला आहे. काही दिवसांनी तो लोकांची हत्या करायलासुद्धा मागेपुढे पाहणार नाही. तुम्ही सात्त्विक वागत असून तुमच्या पोटच्या मुलाची ही अवस्था, तर पापकर्म करणाऱ्या मुलाच्या आचरणाबद्दल काय बोलणार? देव त्याचे भले करो. शास्त्रानुसार जे लोक आयुष्यभर सत आहार, आचार, विचार, उच्चार याचे पालन करीत नाहीत, तसेच स्वतःला सर्वश्रेष्ठ मानून वाईट कर्म करतात, देवधर्म करूनदेखील पापाचरण करतात, दुसऱ्यांना त्रास देतात, आयुष्यभर हृदयातील दुष्टपणा जात नाही, ते सर्वजण पापी आहेत. अशा दुष्ट लोकांना यम मृत्यूनंतर नरकात ढकलून देतो. त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रात अडकतात. देव त्यांना सद्बुद्धी देवो. यज्ञदत्ता, अजून वेळ गेली नाही. स्वतःला स्वतःच्या मुलाला सुधार. अनमोल उर्वरित आयुष्य व्यर्थ घालवू नकोस. गुणनिधीच्या दुष्टकर्मामुळे लोक त्याला तर नावे ठेवतीलच, पण तुम्हाला पण नावे ठेवतील. चौधरीचे हे बोलणे ऐकल्यानंतर यज्ञदत्ताचे डोळे उघडले. तो ताबडतोब घरी आला व आपल्या अर्धांगिनीस म्हणाला, मी तुला सकाळी नवरत्नाची अंगठी दिली होती. ती कोठे आहे? ती अंगठी मला ताबडतोब दे. यज्ञदत्ताची पत्नी म्हणाली, स्वामी, आपण प्रथम भोजन करा. तोपर्यंत मी अंगठीचा शोध घेते. तुम्ही काळजी करू नका. मी अंगठी व्यवस्थित ठेवली आहे. यज्ञदत्ताने सहज ओळखले की आपली प्रियतमा असत्य भाषण करत आहे. तो तिला म्हणाला, तुम्ही दोघेही घरातून चालते व्हा. मला तुमचे तोंडदेखील पाहायचे नाही. त्या गुणनिधीमुळे लोक आपल्याला वाटेल ते बोलतात. तू सुद्धा गुणनिधीच्या बाजूने असशील याची मला कल्पना नव्हती. तू माझ्याशी खोटे का बोलली? तू खोटारडी आहेस. त्यामुळेच गुणनिधी दुष्ट मार्गाकडे वळला व आयुष्य वाया घालवले. यज्ञदत्ताची पत्नी बाहेर जाण्यास तयार होईना. त्यामुळे यज्ञदत्ताने तिला घरातून हाकलवून दिले व दार बंद करून घेतले. गुणनिधी यज्ञदत्त येण्यापूर्वीच भोजनाचा आस्वाद घेऊन मदिराक्षीकडे पळाला होता. यज्ञदत्ताने स्त्री सुखासाठी दुसरे लग्न केले व दुसऱ्या बायकोबरोबर आनंदाने संसार करू लागला. आपल्या पतीनेसुद्धा दुसऱ्या स्त्रीबरोबर विवाह केला. ही वार्ता ऐकून दीक्षितायनीस वाईट वाटले. घरातून हकलवून दिल्याने तिची वाईट अवस्था झाली. नगरातील कोणीही तिला आसरा, अन्नपाणी देईना. गुणनिधी मनात म्हणाला, आता भोजनासाठी घरी जावे तर तेथे आई नाही. सावित्र सावत्र आई तर मला हकलवून देईल. पिताश्री तर माझ्यावर चिडले असतील. त्यापेक्षा घरी न गेलेले बरे. गुणनिधीला भूक लागली. जवळ पैसे नसल्याने तो अन्नासाठी दारोदारी भीक मागू लागला. पण अशा चांडाळास कोण अन्न देणार? सात आठ दिवस गुणनिधी उपाशी राहिला. त्याला नगरातील कोणत्याही व्यक्तीने अन्न दिले नाही. पुढे माघ कृष्ण चतुर्दशी आली. महाशिवरात्र होती. कपिलेश्वरी महादेवाच्या दर्शनाला सर्व शिवभक्त ॐ नमः शिवाय, जय शिवशंभो असा जयघोष करीत चालले होते. त्या शिवभक्तांना पाहून गुणनिधीला वाटले की हे शिवभक्त चंद्रशेखरापुढे विविध पक्वान्नाची ताटे देतील, ठेवतील. ते गेले की मी सर्व नैवेद्य खाऊन टाकेन. खूप दिवसांपासून पक्वान्न खाण्यास मिळाले नाही. महाशिवरात्रीचा उपवास मला सकाळपासून घडलेला आहे. आज चांगली सुवर्णसंधी आली आहे असा विचार करून तोसुद्धा शिवभक्तांबरोबर कपिलेश्वराच्या देवळात गेला. तेथे अफाट भक्तसमुदाय लोटला होता. भव्य प्रमाणात पंचामृताचा अभिषेक करून तसेच ॐ नमः शिवाय, ॐ नमः श्रीशंकराय नमः, ॐ श्री सांब सदाशिवाय नमः, ॐ श्रीमहेश्वराय नमः, ॐ श्री रुद्राय नमः या पंचाक्षरात शिवानीच्या पतिपरमेश्वराची महादेवाची पूजा सुरू होती. सर्व शिवभक्तांनी पूजेसाठी बेलाची पाने व इतर साहित्य आणले होते. देवळात काही भक्तमंडळी महादेवाचे भजन करत होती तर काही भक्तमंडळी श्री शिवलीलामृताची पोथी वाचत होते. गुणनिधी शिवपूजेपेक्षा पोटपूजा केव्हा करायला मिळेल याची आतुरतेने वाट पाहत होता. रात्रभर जागरण करून ॐ नमःशिवायचा जप करून काही शिवभक्त देवळातच झोपले. ही संधी साधून गुणनिधी गाभाऱ्यात गेला. तेथे महादेवाची पिंड फुलांनी सजवलेली होती. उदबत्तीचा सुगंध दरवळत होता. पिंडीजवळ विविध फळे ठेवण्यात आली होती. गाभाऱ्यात दिव्याचा प्रकाश अगदी मंद होता. म्हणून त्याने आपल्या धोतराचा काही भाग फाडून त्याची वात केली. त्यामुळे दिव्याचा प्रकाश प्रखर झाला. त्या उजेडात त्याला नानाविध पंचपक्वान्नांची ताटे दिसली. गुणनिधीने सर्व सुवास अन्नपदार्थ धोतरात बांधून घेतले व पळू लागला. पळत असताना गुणनिधी जमिनीवर आपटला. त्यामुळे मोठा आवाज आला. सर्व लोक जागे झाले. महादेवाचा नैवेद्य गुणनिधी चोरून नेत आहे हे त्यांनी ओळखले. गुणनिधीचा ते पाठलाग करू लागले. पण खूप दिवसांपासून काही खाल्ले नसल्यामुळे त्याला अशक्तपणा आला होता. तो वाटेतच पडला. राजसैनिकही त्याचा पाठलाग करत होते. एका राजसैनिकाने अचूक नेम धरून त्याच्या पाठीत बाण मारला. बाण लागल्यामुळे तो जमिनीवर कोसळला. त्याला कळले की काही क्षणातच आपल्याला परलोकी जावे लागेल. तेथे पृथ्वीवरील सर्व लोकांचा हिशोब तपासनीस चित्रगुप्त असेल. त्याच्या नोंदवहीत आपण केलेल्या सर्व पापांचा उल्लेख असेल. यमदूत आपल्याला अनेक दंड देतील. आयुष्यभर पापकर्म केल्यामुळे नरकवास जावे लागेल. अरेरे, मी अनमोल मनुष्यजन्म व्यर्थ घालवला. देवा, मला माफ कर. शंकर पार्वती पते हर हर महादेव. शिव शंभो श्री सांब शिव सदाशिव हर हर महादेव. भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.